सांगेल तुला. ए, धक्का कशाला देतो? धक्का कशाला देतो? मारू नको बरं, धक्का नको देऊ. पोलीस कंप्लेंट करेल तुझी. ए, तुला बॉडी म्हणून दाखव. भाई बी आहे का तू? भाई वगैरे आहे का तू? भाई वगैरे आहे का तू?
स्टूल ठेव इथं.
काय?
स्टूल ठेव तिथं.
अहो काका, तुम्ही जास्त कशाला बोलता?
जास्त बोलत नाही, मग तिथं स्टूल ठेवायचे. बाकीचं आहे ना, काही बोलायचं नाही.
बाबा ऐक ना, काय करतोय तू?
काय नाही, बसलोय.
काय काम धंदा कर ना, इथं काय बसलाय? काम धंदा कर ना, इथं काय बसलाय?
काय बोलला?
अरे तुला काय बोललो, काम धंदा कर, इथं काय बसलाय?
मग?
मग काय?
अरे, कळत नाही काय एवढे?
शिवी कशाला येतो तुम्ही? शिवी कशाला येतो?
म्हणजे तू कोण सांगणार आहे?
हा?
तू कोण सांगणार आहे?
अरे चांगले, तू एकदा निवांत बसलाय, तुला फक्त बोललो, तुला फक्त बोललो मी.
तू कोण सांगणार आहे मला काम धंदा कर म्हणून?
अरे हे असं निवांत बसलाय ना म्हणून तुला सांगितलं, बाकी काही नाही.
अरे, तू कोण सांगणार मला?
अरे तुझा छोटा भाऊ आहे ना.
छोटा भाऊ म्हणजे दादा म्हण ना मग मला.
दादा कशाला बोलू मी? दादा कशाला, दादा कशाला बोलू मी?
म्हण ना. दादा म्हण ना.
ए भाई, तू जास्त बोलू नको. मी तुला चांगलं बोललो.
जास्त बोलू नको म्हणजे? हा? जास्त बोलू नको म्हणजे?
तुला चांगलं बोललो.
अरे मी तुला काय सांगितलं? तू कोण सांगणार मला काम धंदा?
अरे मला असं बोलूशी वाटलं म्हणून बोल.
अरे, हे काय घेऊन चालला तू?
काय आलं?
हे कुठं? अरे आमच्या दुकानाचे स्टूल तू कुठे घेऊन चालला?
घरी घेऊन चाललोय मी.
घरी म्हणजे मग आम्ही काय इथं ठेवायचं?
मला वाटलं घरी न्यायचं म्हणून चाललोय घेऊन.
नाही नाही, इथं हे दुकानाचे स्टूल आहेत.
अहो मला घरी नाही मी पैसे नाही ना, गरिबी चालू आहे.
पैसे नाहीत का स्टूल घ्यायला? अरे पण इथं मग आम्ही काय ठेवायचं?
अहो मला वाटलं घरी न्यायचंय म्हणून मी घरी घेऊन चाललोय.
नाही नाही, हे इथले स्टूल आहेत दुकानाचे, कस्टमरला लागतात ना इथं बसायला.
तुम्ही कधी ठेवले?
कोणी?
तुम्ही?
आमचं दुकान उघडलं की आम्ही लगेच ठेवतो इथं.
तुमचं दुकान आहे का ते?
हो.
काय बोलता, मला माहित नव्हतं.
मग इकडचे स्टूल तू असं न विचारता कसा काय घेऊन गेला तू?
अहो मला वाटलं असंच ठेवले म्हणून मी घेऊन चाललोय.
नाही नाही, असं कसं बरं ठेवल स्टूल?
बरं जाऊ दे, मला घरी नेऊ दे, मला घरी बसायला नाही आहे स्टूल वगैरे.
आणि मग इथं काय करणार मग आम्ही?
अहो निवांत बसला होता म्हणून सांगितलं, बाकी काही नाही.
हा? काय निवांत बसला म्हणून तू कोण सांगणार मला?
बाकी काही नाही.
तू ओळखतो मला का?
मी नाही ओळखत.
हा, ओळखतो का?
अरे एक माणुसकीच्या नात्याने सांगितलं, बाकी काही नाही.
हा, ओळखतो का मला तू?
माणुसकीच्या नात्याने सांगितलं म्हणून.
हा का?
तुला बॉडी म्हणून तू माझ्यावरती जास्त दादागिरी नको करू.
अरे बॉडी बिडीचा काय विषय नाही काय.
मग
हा, तू कोण सांगणार मला काम धंद्याला जा म्हणून?
तुझा जाऊ दे, माझं डोकं नको तुला.
हा, डोकं नको खाऊ म्हणजे?
हात कशाला पकडतो? शर्ट कशाला पकडतो?
हा, हात हात कशाला पकडतो मग?
शर्ट कशाला पकडतो?
हा, मग करतो मार खायची.
ए भाई, मारामारीची भाषा नको करू भाई.
हा, ए, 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 तू हा काय?
तुला वाटलं मला बॉडी नाही म्हणून तू मी काय ऐकून घेणार का? मी तसला पोरगा नाही भाई. मला मान आधी लागला ना, काहीतरी करा, छोटं भरायचं काहीतरी करा, मला घेऊन जाऊ
हा,
नाही, असं थोडं असतं.
द्या. अहो नाही जाऊ द्या, मला घेऊन जाऊ द्या.
अरे मग इथं आम्ही करणार काय? हे जाशील समजा 5 कस्टमर आले तर मग काय करणार?
आहे ना दोन तीन आहे ना अजून. दोघांना खाली बसवा, खाली बसवा दोघांना.
खाली कसं बसायचं?
इथं
घरामध्ये बसू शकतात कस्टमर, खाली बसू शकतात का?
अहो त्यांना बोलायचं 2 मिनिटासाठी ऍडजस्ट करा कस्टमरला, कस्टमर पण खुश होईल.
अरे असं नसतंय. कस्टमर आहे, आज आम्ही इथं धंदा करतो आणि सगळं हे करतो म्हटल्यावर ते आम्हाला हेच करावं लागतं.
अहो काहीतरी ऍडजस्ट करा ना माझ्यासाठी. अहो मला खूप गरज आहे, माझ्या घरी पाहुणे वगैरे येतात ना, कोण नाही, माझी परिस्थिती नाही.
काय काय ऍडजस्ट करायचं? अरे हे तुझ्याकडं कधीतरी पाहुणे येतात, इथं रोजच आमच्याकडं कस्टमर असतात.
अहो काका माझी इकडं परिस्थिती नाही, मला घेऊन जाऊ द्या.
नाही नाही, आम्ही तुला असं काय पाहिजे असेल ना तुला बाकीची मदत करतो, पण हे स्टूल बिल आहेत ना असलं घेऊन नाही जायचं.
अहो एका माणुसकीच्या नात्याने मला घेऊन जाऊ द्या. अहो जाऊ द्या, 3 आहे ना, 2-3 आहे ना.
तर आम्ही धंदा कसा करायचा?
किती रुपयाचे? किती रुपयाचे?
त्याला मोल नाहीये. इथं बसायला जे स्टूल लागतात ना त्याला मोल आहे, त्यांना बसायला द्यायला पाहिजे.
अहो काय काका
ते 200 रुपयाचा असू नाही तर 500 रुपयाचा असू.
पैसे पाठवतो ना तुम्हाला घरी गेल्यावरती मी.
मोल घरी गेल्यावरती तुझं घर मी कुठे येऊ शोधायला?
अहो ना शोधू द्या ना माझ्यासाठी, तेवढं करा की तुम्ही.
कुठं शोधणार? आज एवढं मोठं पुणे शहर आहे तुला.
स्वारगेटला राहतो मी.
अरे पण स्वारगेट पण काय एवढी एवढीच आहे का? एवढं मोठं स्वारगेट आहे.
अहो काय जाऊ दे, जीव
ठेव ठेव इथं स्टूल.
नाही जा मग काम धंदा कर. इथं असे टाइमपास नको करू इथं.
कोण सांगणार मला? तू कोण सांगणार आहे? हा, तू कोण सांगणार?
टाइमपास. शर्ट सोड, शर्ट सोडतो का?
तू कोण सांगणार?
शर्ट सोडतो का?
अरे तू कोण सांगणार?
माझ्या भावाला बोलवेल बरं का, भावाला बोलवेल मी,
हा बोलो बोलो बोलो. हा बोलो, इथंच थांबलोय. लाव लाव फोन.
भावाला बोलवेल मी. हा पोलीस आहे माझा भाऊ.
हा बोलो. हा पोलीस, अरे बोलो ना पोलीसला पण बोलो.
दादागिरी दादागिरी करतो म्हणून मी काय ऐकून घेणार आहे का?
हा हा बोलो. हा बोलो ना.
दादागिरी कशाला करतो तू माझ्यावरती?
अरे दादागिरी तू कोण सांगणार मला कामाला जा म्हणून बोलणार?
तुला तुला फक्त तुला तुला फक्त रिकामा बसल्या म्हणून बोललो तुला.
हा रिकामा बसला म्हणजे अरे काहीतरी काम असलं म्हणून बसते ना माणूस.
मग का कशाला बसलेला इथं?
हा कशाला बसलेला म्हणजे तुझा आहे का जागा? रस्ता तुझा आहे का?
माझ्या बाप्पाने विकत घेतलाय, घेतलाय 1970ला.
कधी घडलाय? नाव काय? हा अरे हा
मी असं नाव नाही सांगत कोणाला भाई, तू दादागिरी नको करू, जाऊ दे मला.
हा मग ए तुला एकच शब्द सांगितलं, तू मला का बोलला?
का बोलला म्हणजे?
का बोलला तू? हा हा असंच बोललो म्हणजे तुम्हाला ओळखतो का?
असं बोललो, माझी मर्जी, माझी मर्जी, माझी मर्जी.
तुम्हाला ओळखतो का?
हात सोडतो का?
हा तुम्हाला ओळखतो?
ए, हात सोड बरं मी, डोक्यात जाऊ नको.
हा बोलो ना तुझ्या भावाला, पोलीस भाऊ आहे ना.
काय बोल बोल, जाऊ दे मी.
अरे पोलीस भाऊ आहे ना तुझा.
ए हात सोड बर का, हात सोड बर का मी, सोड मला, जाऊ दे.
अरे पोलीस भाऊ आहे ना तुझा, बोलो की. अरे बोलो. अरे बोल. हा अरे अरे बोलो ना तुझ्या भावाला पोलीसला.
काय अरे ओ काका याला सांगा. अहो बघा काका, अहो का
अहो याचा भाव, अहो मला म्हणतो कामा धंद्याला जा. कुठल्या कामा धंद्याला जाऊ? तू लाव मला कामा धंद्याला आता.
हा
हा तू लाव, तू लाव. आहे का तुझी कंपनी?
हा माझी कंपनी आहे, कोंबड्यांची कंपनी, पोल्ट्री.
हा चल लाव ना मग. हा मग हा येतो ना, चल.
येतो का? मग काय
स्टूल ठेव इथं, स्टूल ठेव तिथं.
काय? अहो काका, तुम्ही जास्त कशाला बोलता?
जास्त बोलत नाही, मग तुझं स्टूल ठेवायचे, बाकीचं आहे ना काही बोलायचं नाही.
शर्ट सोडा ना, शर्ट कशाला पकडलं?
मग तू असं न विचारता कसा काय स्टूल घेऊन चालला?
अहो मला वाटलं घरी न्यायचं म्हणून मी नेलं, बाकी काही नाही.
मग घरी न्यायचं होतं तर आम्ही पण घरी नेलं असते,
अहो मग इथं कशाला ठेवलं ते?
ते बसायला पब्लिकला ठेवले.
अहो शर्ट सोडा की, दमदाटी कशाला करता गरीबावरती?
दम दाटी नाही करत आहे. तू काय बोलतोय तुझ्याकडं लक्षात येत आहे का? घरी पाहुण्यांसाठी स्टूल,
अहो अहो मी गरीब आहे म्हणून माझ्यावरती अन्याय नका करू तुम्ही.
अन्यायाचा विषयच नाही, आम्ही अन्याय करतच नाहीये. ह्या स्टूल घरी आम्ही पण खाली सतरंजीवरती बसून आम्ही जेवतो, मग इथले स्टूल घेऊन आम्ही जाऊन स्टूलावरती जेवू शकत नाही का?
अहो काय काका, तुम्हाला पैसे पाठवले ना घरी गेल्यानंतर मी.
अरे तू पैसे पाठवशील, सगळं करशील, नंतर पण तुला कुठं पाठवणार, कुठं शोधणार तुला, हे सांग मला फक्त.
काय राव, तुम्ही चिडता कशाला मग तुम्ही?
मग चिडू नाही तर काय करू?
जाऊ दे, मला चुकलं, मला माफ करा. तुमच्या पाया पडू का?
नाही पाया नको पडू तू, पण हे असलं परत आहे ना, आता इथं केलंय तर ह्याच्या पुढे ना कुठं करू नको.
तुला ए बाई, दादागिरी नको करू बर का, दादागिरी नको करू सर, दादागिरी नको, दादागिरी नको करू, दादागिरी नको करू.
अरे काय दादागिरी? काय बोलला तू? अरे गाडी माझी आहे, सरक बाजूला.
तुझी कोणती?
अरे सरक बाजूला, माझी आहे गाडी.
सरक बाजूला. काय सरक बाजूला?
अरे गाडी माझी बाजूला, बाजूला उभी.
सरक. ए
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए।
तर मग मी सांगेल तुला, माझं सांगेल तुला.
आता
ए, धक्का कशाला देतो? धक्का कशाला? मारू नको बरं, धक्का नको देऊ. पोलीस कंप्लेंट करेल तुझी. ए, तुला बॉडी म्हणून टाकतो. भाई बी आहे का तू? भाई वगैरे आहे का तू?
हा भाई आहे, भाई भाई.
भाई वगैरे आहे का तू? भाई आहे का तू? कोणता भाई आहे? गल्लीतला भाई आहे?
अरे गल्लीतला भाई नाही भाई.
ए जाऊ दे मला.
हा, काय कुठं जाऊ दे, तू काय बोलला मला?
अरे सॉरी भाऊ, आपल्या युट्यूबला चॅनल कॅमेरा लावलेला, सॉरी बरं का. अरे अरे भाई, आमच्या युट्यूबला चॅनल कॅमेराला हाय करू. सॉरी, काय प्रॉब्लेम नाही ना भाई. अरे मी मस्करी करतो ना, आमच्या युट्यूबला चॅनल आम्ही प्रँक व्हिडिओ वगैरे बनवतो.
हा काय?
काही राग वगैरे नाही ना आला भाऊ?
नाही नाही.
अरे सॉरी बरं का भाऊ, कॅमेरा लावला हाय कर.
अरे अरे मला
हा. काही टेन्शन मध्ये बसलेला का तू?
अरे बसलेलं आहे.
हा हा
हा कोण सांगणार मला म्हणलं.
ठीक आहे, हाय,
हा.
चालतंय.
पण काहीतरी विचारायची काहीतरी पद्धत आहे का नाही?
हा काय असं ना, असं नसतं राव तुम्ही. परत सॉरी काका, आपलं युट्यूबला चॅनल बघा, तिथं कॅमेरा लावलेला, आम्ही प्रँक शूट करतोय आमच्या युट्यूबला चॅनल. सॉरी बरं का, तुम्ही एवढे रागवू नका. बघा, तिथं कॅमेरा लावलेला दिसला का गाडीच्या मागे?
अरे पण असं नाही ना करायला पाहिजे,
अहो सॉरी, अहो आमच्या युट्यूबला चॅनल आम्ही प्रँक व्हिडिओ वगैरे करतो नाही का युट्यूबला, कॉमेडी व्हिडिओ. पण तिथं कॅमेरा लावलेला फक्त, सॉरी वगैरे काय नाही, ते फक्त मस्त.
कारण का आमच्या धंद्याचे स्टूल आहेत हे इथं.
अहो अहो माहिती ना, अहो काय नाही, सॉरी. अहो तुमचं म्हणजे सॉरी, म्हणजे अहो इथून मोठं नाही होणार. एक प्रँक व्हिडिओ बघतोय, प्रँक व्हिडिओ माहिती आहे ना तुम्हाला, कॉमेडी व्हिडिओ तेच बनवत होतो, फक्त ते शूट करतोय ना, इथं कॅमेरा लावलेला, बाकी काही नाही.
हो सोपे, त्याच्याबद्दल काही ऑब्जेक्शन नाहीये.
अहो काय नाही, सॉरी सॉरी काका.
ठीक आहे, ठीक आहे,
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
अगदी नक्की सगळ्यांनी बघा आणि सगळ्यांनी सहकार्य करा आणि आमच्या दुकानावरती सगळेजण छान.
काय करा. हो हा, नक्की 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 नक्की.